नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 9288 क्विंटलची. तर आवक कमी झालेली बघायला मिळत आहे सोलापूर बाजार समितीमध्ये. तर आवक कमी झाल्यामुळे कांदा बाजार भाव कसा निघालाय, चला तर लगेच जाणून घेऊया. आवक 9288 क्विंटलची आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे 700 रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव सोलापूर बाजार समितीमध्ये आज 3500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 4500 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये चांगला बाजारभाव मिळत असून हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.